अजून ती लिकरू जलामलेलं जी लिकरू आहे का नाही, पिंकाबाईचं जलामलेलं लिकरू म्हणजे आमचा भाचा, ते अजून बाळावत्यातच आहे, अजून सव्वा महिना बी झाला नसेल तर बरंच बाय पलाटले का नाही. हां, माहिती होतं हे होणार आहे बरं का एक ना एक दिवस, माहिती तर होतं, कारण की ते जर वेळेस असंच व्हायलेलं आहे. ज्या ज्या टायमाला त्यांना मदत केलेली आहे, ज्या ज्या टायमाला त्यांच्या टाईम वाटून घेतलेला आहे ना, त्या त्या टायमाला त्यांची मदत भागली का नाही, ती उलटूनच पडलेली आहे ती कधी पण. ती जाणाला बी नाही, ती मनाला बी नाही, ती लाजत, अजिबात लाजत नाही ती. आता ती विषय कसा झाला माहिती आहे का, ते व्हिडिओमध्ये सगळ्याला घेऊन बोलली ना, म्हणून मला ही विषय बोलायचा आला नाही, तर मी बोललीच नसती ही विषय, माझा काय संबंध येत नव्हता बोलायचा, पण ते सगळ्याला घेऊन बोलते ना म्हणून मला तिला बोलायचंय, नाहीतर मी काय तिला बोलली नसते. ज्या टायमाला हिला डेऱ्यावानी पोट आलं होतं, डेऱ्यावानी तिला ज्या टायमाला हिला डेऱ्यावानी पोट आलं होतं त्या टायमाला नवऱ्याच्या गाडीवर बसून ही हिंडत होती. पर डिलिव्हरी हो डिलिव्हरी होतोपर्यंत फिरायचा लय तिला शौक आहे, आपटनाद आहे तिला. कुणी कुठं निघाला का नाही त्यांच्यावर लगेच निघणार, नवरा कुठं निघाला कुठं जायचं म्हणलं का नाही लगेच पाडदिसनं आवरणार, लगेच निघणार, कारण की तिला फिरायचा पहिल्यापासूनच तिला शौक आहे. मग ते बघणार नाही की मी गारवार आहे बाळातीन आहे, अजिबात बघत नाही ती. मग ही डेऱ्यावाने पोट घेऊन पार डिलिव्हरी होतोपर्यंत नवऱ्याच्या गाडीवर बसून हिंडत होती, कुठं बाजारला जा, कुठं इकडं जा, कुठं नवरा निघाला की तिकडं जा. त्या टायमाला हिला गरवार बाई नाही दिसली की बाई आपण गरवार आहे, आपल्या पोटात लिकरू आहे, आपण जास्त असला प्रवास नको करायला, असा प्रवास केल्यानंतर ना आपल्याला पण म्हणजे जीवाला धोका असू शकतो, कुठं पोट दुखल, कुठं काय होईल, कुठं काय होईल, ह्याचा विचार नाही केला तिनं अजिबात, अजिबात विचार केला नाही त्या गोष्टीचा. त्या टायमात तर लय शौकनं हिंडत होती कुठं पण. हां, आणि कोण हिला म म्हणते की आता म्हणते मी मी बाळातीन बाय हाय, मी गरवार होती, माझी डिलिव्हरी झाली, ही जी सगळ्याला असं सांगत जी सुटलेली आहे, कुठल्या अँगलनं बाई तू बाळातीन दिसते, कुठल्या अँगलनं तू डिलिव्हरी झालेले पेशंट दिसतंय आहे का तू? अगं तू जर माणसा माणसं जर तुला नीटनाटकी सांगेल तर तू त्यांना टांगायला नेतेच अशी वर. हां, तू स्वतःला शाने समजते, ती इतकी शाने समज. आता तर कितीतरी तिचं तोंड सुटलंय, कितीतरी तोंड सुटलंय तिचं. आणि तू काय सांगतेस आता की मी कुणाला भेट नसते, मला भ्यायचंच नाही, आणि माझा काय फोन करतात का, आणि मारण्याच्या पलीकडे कोण आहे, तू मार खायची का? तू मार खायचीच खायची का तू मार? सांगायला लागली. आणि मरणाच्या पलीकडं म्हणजे तू काय असं लोकांना दाखवते काय, म मला ही म्हणजे असं माझ्यावर लय अत्याचार करते तीन, मला हानमार करते तीन, मरणाच्या पलीकडं मारणाच्या पलीकडं काहीच नसतं. अगं तू एखाद्याला मारशील, तू नाही मार खायची, तू एखाद्याला मारशील, तू नाही मार खायची. फक्त तुझी जी तू काय आहे ना ही तू आता दाखवून देतेस. पहिली गोष्ट तर तू किती कोणाचं ऐकून घेतीस, कोणाच्या किती दापात राहतीस ना, ही तू आता दाखवून देते तुझं काय. आणि तू जी म्हणली ना माझं एवढं डेऱ्यावाने पोट असून, माझं इतकं मोठं पोट असताना मी डिलिव्हरीला जायच्या टायमाला मी पोहे करून खाल्लं, परत त्याला पाळाभर भांडी घासली, तर ते कुणा उपकार नाही केलं. तू तू म्हणते ना तुझं असं बी म्हणणं आहे ना माझ्यासाठी कुणी करत नाही, तसं बी म्हणते ना तू माझ्यासाठी करत नाही, मग त्या टायमाला पण आहे ना तू तुझ्या घरचं काम केलं होतंस. कुणाच्या घरचं काम केलं तर ते तुझ्या घरचं काम केलं होतं. आणि विशेषतः म्हणजे आहे ना तुम्हाला दम आणि धीर कुठल्या गोष्टीचा निघत नाही, त्यामुळे कुणा उपकार नव्हतं केलं तू. काय तू जी ही सगळ्यांना घेऊन बोलतेस ना त्या टायमाला डिलिव्हरीच्या टायमाला मी पण होते तिथं, जेवढं करायचं कर्तव्य होतं ना एवढं आम्ही केलं आम्ही आमच्या पद्धतीनं. काय एकतर कुणी कुणी आजकाल म्हणजे असं कुणी करत पण नाही, पण आम्ही एकच्याला माणुसकीच्या नात्यानं केलं आम्ही. आणि कोण किती आलं ना तुझी डिलिव्हरी झाल्यानंतर ना कोण काय झालं ना हे पण आम्हाला माहिती आहे, त्यामुळं तू जास्त सांगू नकोस. काय ज्या टायमाला गरज होती ना त्या टायमाला कोण आलं आणि कोण नाही आलं हे माहिती आहे आम्हाला. आणि सगळे पार मोकळे हे झाल्यावर ना मग तुझ्यापाशी तुझी माणसं आली होती. काय राहिला विषय मी माझा सांगते, डि ज्या टायमाला तुझी डिलिव्हरी झाली ना त्या टायमाला ती बऱ्याच काही गोष्टी असं असतात, आता काही लेडीजला समजून जाईल मला काय बोलायचं आहे काय नाही ती. त्या टायमाला आहे ना तुम्हाला उचलत पण नव्हते काय बी नव्हतं, पण तू सुद्धीवर आल्यानंतर ना तू बी तुझा तू तुझा तू प्रयत्न केलास तिथं थोडाफार. आणि माझी बी कि किती हालाबदा झाली ही माझी मला माहिती आहे. भलं मग आता मला म्हणतात की दोन तीन दिवस दोनच दिवस थांबली, एकच दिवस थांबली, पण त्याला थांबायला थांबायला महत्त्व आहे. आणि मी काय केलं काय नाही केलं ना ही माझी मला माहिती आहे. त्यामुळं तू जी सगळ्याला घेऊन पडती, सगळ्याला घेऊन जी बोलतीये ना, त्यामुळं ह्या गोष्टी मला तुला बोलायच्या ते काय. आणि आता आता कसं आहे माहिती आहे, आता तू मोकळी झाली, आता तुझी डिलिव्हरी झाली, त्यामुळे आता तू किती बी अशी फडा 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 उड्या मारणारच आहे. आणि ती म्हणजे ती जुनी पूर्वीचीच एक म्हण आहे, किती बी माणसांनी केलं ना कोणासाठी ती कुठलंच माणूस त्याची जाण ठेवत नाही. काय ते आज तू सिद्ध बी करून दाखवलं, कुणीच जाण ठेवत नाही त्या गोष्टींची. आपण किती बी कोणासाठी काहीही करायचा प्रयत्न करा, समोरची माणसं जाण ठेवत नाही ती त्याची. काय त्यामुळे तू सांगू नको मी पोहे केलं आणि पोहे खाऊन गेली. आता तुला खाल्ल्याशिवाय जमत नाही, त्याला काय करायचं. आता तू वली बाळातीन वली बाळातीन झालेली, नवरा चायनीज हे आणायचं तरी तू ती चायनीज तीन चार दिवस झालं तुझी उठून तू डॉक्टरने खायला लावल्यावर एक चौथ्या पाचव्या दिवशी काय ती चायनीज आणि ही तू खायला लागलीच. मग कुठल्या डिलिव्हरीचं पेशंट चायनीज हे खातं?
खातं का? मग तुम्हाला चांगलं सांगायचं नाही, चांगलं सांगितल्यानंतर तुम्हाला राग येतो. आणि तू आहे ना, तुझी जी दावा करते ना, मी आता कुणाचं ऐकणार नाही, मी कुणाच्या ऐकण्यात राहणार नाही, जशा तशी मी उत्तरं देणार, जशा तसं मी बोलणार. तर तू पहिल्यापासूनच किती ऐकण्यात आहे ना हे फक्त आम्हाला माहिती होतं. तू किती लोकांचं ऐकतेस, किती लोकांचं ऐकत नाही. आणि तू जर अशी दबावाखाली असती किंवा लय ऐकण्यात असते ना तर तुझी जाऊ दे आता बाकीच्या नको मला काही गोष्टी बोलायला हो. काय फक्त आता हे तू डिलिव्हरीचं जे काढलंस ना ह्याच्यासाठी मला ह्या काही गोष्टी बोलायच्या त्या तुला. तुझी म्हण म्हणजे तुझं जे म्हणणं आहे ना, कुणी किती केलं माझ्यासाठी आणि कुणी किती नाही केलं हे माझ्यासाठी मला माहिती आहे. तर आता तुझ्यासाठी आहे ना, किती जरी केलं आणि किती जरी नाही केलं ना तर तू नाहीच होऊन पडणार आहेस. काय कारण की तूच नाही, ही प्रत्येक माणसाचं असंच आहे. आपण ज्या माणसांसाठी करतो ना, फार जीवाच्या पलीकडे जीव लावून करू द्या, किती बी करू द्या, तरी पण त्याची जाणीव माणसं ठेवत नाहीत. काय जी जिवंत ही रिझल्ट. आणि हे जे तू सांगते ना, काय करायचं, काय कोणाला मारायचंय ती मारा, हाणायचंय तर हाना, जीव मारण्याच्या पलीकडं काहीच नाही, तर तू कोणाचा मार खायची नाही, तू एखाद्याला मारशील. कळलं का? अशी तू बाई आहेस, समजलं? तुझं बोलायचं म्हणून आम्ही काय, नाहीतर आम्ही मूर्खच होतो ग बाई. आता डिलिव्हरीचं पेशंट डिलिव्हरीला पार हात तुला ती ज्या बाईला डिलिव्हरीला नेलेलं असतं ना ती बाई कुचमून असती, परत कितीतरी टेन्शनमध्ये असते. तुला असं वाटायचं कधी मला घेऊन जाते ती आत आणि कधी माझं शिजर करतात, असं तुला झालं होतं. म्हणजे इतकी तू डेंजर बाई आहेस. आणि तू काय सांगते, काय करताय हो तुम्ही?
कागदावरती कागदावरती का सकाळ पेटवायची.
हां कसले कागद? इथं उंदीर मामा कुठं तरी आहे बघा, इथं भगुल्यात नुसतं हे करतंय बघा बरं तेवढं.
त्याला बाहेर न्यावं लागेल त्या.
हां
बाहेर नेऊ का बाहेर?
तिथं हलवून बघा बरं, भगुलं हे होतंय का
काय
त्यात, असं हालचाल करते का बागे, नाही तर कपड्याचे सगळे हे करायला वाट लावल ती.
नाही, बाहेर न्यावं लागेल बाहेर.
हम्म
बाहेर नेऊ का?
बघा बरं, हलवा बरं ते असं, या की या इकडं, असं असं हलवा बघुलं नुसतं असं हलवा ते.
नाही काय
थांबा की थोडं. कुठं आहे मग, कुठं करा करा त्या डब्यात गहू आहेत का खाल्ले?
नाही काय मोकळंच आहे.
मोकळाच आहे ना.
हम्म. उद्या औषध होता.
ती उंदराच्या गोळे भेटते ती बघा, गोळ्या वीस रुपयाला पाकिट असतं.
नाही नाही, गो गहू मिळते गहू.
गहू नाही, उंदराच्या गोळ्या आणा, डांबरे गोळ्या.
कसले? गोळीचे वडा मग मिळतात, उदराचा वडा मग असतो.
हां उंदराच्या गोळ्या असतात त्या डांबरे, ती आहे ना ह्या कोपऱ्यात ह्या कोपऱ्यातनं टाकावं लागल, नाही तर सगळं हे करल. आता ते ऊस तुटल्यामुळं सगळं घरात येतोय ना, घरात आल्यात ना उंदीर मामा.
करतो करतो.
उद्या होतं ते औषध उंदराचं ते कोपऱ्यात
जेवा तुम्ही, मला तर काही नाही जेवायचं.
काय?
दोडक्याचं कालवण आहे केलं तर मी शाबू केला होता, शाबू हे खायला. मला नाही जेवायचं, माझं पोटच जराही होतंय, दुखल्यासारखं होतंय. तर पिंकाबाई जरा लय हवेत उडू नका तुम्ही, जरा नीट तोंड सांभाळून बोला. अजून तर मी तर आहे ना, मी माझ्या लिमिटमध्येच बोलते, अजून मी माझं लिमिट हे केलेलं नाही, पार केलेलं नाही काय. आणि जरा माणसाने केलेले आहे ना ते जाण ठेवा, जाण काय. इतक्या लवकर आहे ना इतक्या लवकर विसरत जाऊ नका कोणी काय केलं कोणी काय नाही केलं ती, समजलं का? असले तर तुमची इतकी बेकार माणसं आहेत ना, सांगू शकत नाही.